लालबागच्या राजाला भक्तांकडून भरभरून दान. लालबागच्या राजाच्या देणगीची मोजदाद सुरू. भारतीय चलनासह परदेशी चलनांच्या माळाही अर्पण. विरारमधील इमारत दुर्घटनेतील मृतांचा आकडा आता 15वर. अद्यापही बचाव कार्य सुरू. मृतांचा आकडा वाढण्याची भीती. कोल्हापुरामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला टोल बंद करावा यासाठी करावं लागतंय आंदोलन. खराब महामार्गावरील टोल वसुली बंद करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर शिवसैनिक आक्रमक. तर्किनी टोल नाक्यावर करणार हे आंदोलन. गोदावरी नदी प्रदूषणावरून हायकोर्टाची पुन्हा सरकार आणि महापालिकेला नोटीस. 2 आठवड्यात उत्तर दाखल करण्याचे आदेश. योग्य पावलं न उचलल्यास कठोर कारवाईचा इशारा. कोल्हापुरात महिलांचा पाण्यासाठी रास्ता रोको. 4 दिवसांपासून पाणी न आल्यानं आक्रमक झालेल्या महिलांनी रस्ता अडवला. पालिका प्रशासनाकडून तात्काळ पाणी सोडण्याच्या सूचना. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी एनडीएच्या हालचाली गतिमान. खासदारांच्या उपस्थितीमध्ये संसदीय समित्यांच्या बैठकांचा सपाटा. रणनीतीला अंतिम रूप देण्याचा प्रयत्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 4 दिवसांच्या परराष्ट्र दौऱ्यावर. संध्याकाळी मोदी जपानला रवाना होणार. जपानमधून मोदी 31 ऑगस्टला चीनला जाणार. जम्मू काश्मीरमध्ये पूर आणि भूस्खलनामुळे मोठं नुकसान. पंतप्रधान मोदींनी मुख्यमंत्री उमर अब्दुल्लांशी केली चर्चा. बाधित भागांबद्दल अब्दुल्ला यांनी दिली माहिती. दिल्लीतील यमुना नदीला पूर. नदीतील पाणी धोका पातळीवर. नदीकाठच्या सखल भागांमध्ये शिरलं पाणी. रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवलं. तेलंगणामध्ये मुसळधार पाऊस. पावसामुळे रेल्वे रुळावरील माती गेली वाहून. हैदराबाद नांदेड महामार्गावरच्या अनेक रेल्वे गाड्या रद्द. राष्ट्रीय महामार्ग देखील पाण्याखाली. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.